Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश सारंगधर पावसे तर प्रणव सारंगधर पावसे या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 17 एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मुलांची आई आणि तिच्या प्रियकरानेच दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचे आता उघड झालंय. या घटनेचा पोलिसांनी अधिक तपास केला असता धक्कादायक बाब समोर आली असून मुलांची आई आणि तिच्या प्रियकराने दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचे उघड झालंय. पोलिसांनी बुधवारी दिनांक 19 जून रोजी सुरेश बाबा पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारंगधर पावसे राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, तर तिचा प्रियकर सचिन बाबजी गाडे राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून सचिन याला अटक करण्यात आली आहे. रितेश सारंगधर पावसे वय 12 वर्ष तर प्रणव सारंगधर पावसे वय 8 वर्ष या दोन्ही सख्या भावांचा शेततळ्यात बुडून घातपाताने मृत्यू झाला आहे. त्यामुळे संबंधितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर हिवरगाव पावसा टोल नाक्यावर रास्ता रोको आंदोलन केले होते. दरम्यान संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळाला. पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवल्यानंतर सदर मुलांचा घातपात झाल्याचे समोर आलंय. मयत मुलांची आई कविता पावसे आणि सचिन गाडे यांच्यात प्रेमसंबंध होते. या दोघांनीच या दोन्ही मुलांना गावातील एका शेततळ्यात टाकून त्यांचा खून केल्याचे समोर आल्यानंतर अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangam.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.